हॅलो, नमस्कार, मी सविता, savita"s lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. तर आता पहा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मी पापडाचं पीठ मळून ठेवलं होतं आणि वेफर्स तयार करून ठेवले होते. ते आता वेफर्स आपल्याला चांगले शिजवून मग वाळत घालायचे, म्हणजे आपले खायला वेफर्स रेडी होतील. तर आता चला मी दाखवते recipe. तर पहा, आता मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. उजेड भरपूर येतोय खिडकीतून, त्याच्यामुळे चांगलं दिसत नाही. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते. हे पहा, आता हे वेफर्स मी परत एकदा त्या पाण्यातून काढून चांगल्या पाण्यात टाकलेत, म्हणजे परत एकदा पाणी मी बदललं यांचं. पातेल्यात एक आणि घमेल्यात असं दोन ठिकाणी मी हे करून घेतलेत आणि मस्त असे कडक झाले ते वेफर्स. पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलंय. गरम म्हणजे पाणी पूर्णपणे आपल्याला उकळून घ्यायचंय. मस्त पाणी उकळलंय आता. पहा, आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. तर पहा, आता पाण्याला पण उकळी आली आहे, आपले वेफर्स पण दोन रेडी तयार झालेले आहेत. आता मीठ वगैरे सगळं घालून मग वेफर्स घालून घेते आणि मग नंतर भेटते. तर पहा, आता इथं मी मीठ घेतलंय. मीठ मी मोठं मोठंच घेतलंय, छोटं मीठ नाही घेतलेलं. आपलं खडा मीठ जे असतं ना ते घेतलंय. तर आता उन्हाळी कामाला जवळजवळ मी हेच मीठ वापरत असते, मी बारीक मीठ वापरत नाही. आता मी एवढं मीठ घेतलंय प्रमाणात काढून. तर आता हे मीठ आपण पाण्यात टाकून घेऊया. वेफर्सला आपल्याला फक्त मीठ घालून घ्यायचंय, बाकी काहीच घालायचं नाही.
तर आता पहा, वेफर्स टाकून घेतलेत मी त्याच्यात. आता थोडेसे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला शिजवून द्यायचे, म्हणजे आपले वरती उन्हात नेऊन लगेच टाकायचे, म्हणजे आपले वेफर्स काळे पडत नाहीत. इकडे ठेवलाय चहा, पाहुणे आलेत त्याच्यामुळे चहा पण ठेवलाय. सगळी संगच घाई सुरू आहे. हे पहा, आता मस्त असा कलर चेंज व्हायला लागलाय. अजून एक दोनच मिनिट आपण याच्यात ठेवू आणि लगेच काढून घेऊया. पहा, आता याचा पूर्णपणे कलर चेंज झालाय. आपण आता याला शिजलं काय बघू. हे पहा, असा तुकडा पडला की आपला वेफर्स शिजला म्हणायचं. हे पहा, वेफर्स आपले शिजलेत. चला आता काढून घेऊया. वेफर्स आपल्याला पूर्णपणे शिजू द्यायचे नाही, तर थोडेसे कच्चेच ठेवायचे आहेत. ही क काळजी आपल्याला घ्यायची आहे. जास्त जर शिजले तरी पण ते काळे पडतात आणि कमी जर शिजले तरी पण ते काळे पडतात. त्याच्यामुळे जास्त पण शिजून द्यायचे नाहीत आणि कमी पण नाही, असे मध्यम शिजले. हे पहा, आता याच्यात मी सगळे वेफर्स काढून घेतलेत. वेफर्स आपले मस्त शिजलेत. आता हे उन्हात नेऊन टाकायचे. साडी राहिली बरं खाली. पाहता वेफर्स सुकवताना आपल्याला एक एक वेफर्स काढून वाळायला टाकायचं आहे, नाहीतर ते जर एक एक राहिले की ते एकमेकाला चिकटतात आणि नंतर बाजूला निघतच नाहीत. त्यामुळे असा एक एक वेफर्स आपल्याला हे करून बाजूला टाकायचा. वेफर्स करायला सगळ्यात सोपे, परंतु वाळत घालायला सगळ्यात आव अवघड. म्हणजे एक एक वेफर्स वाळत घालायला पण आपल्याला उशीर होत असतो. तर पहा, आता पहिले वेफर्स मी नेऊन टाकले, त्यानंतर दुसरे पण टाकले पातेल्यामध्ये आणि असे हे पण शिजवून मी वरती नेऊन टाकले होते.
त्याच्यात ते दोन चार होते मोठे मोठे, ते पण घेतले याच्यात मग.
आता उन्हाळी काम करायला जरा लेटच झाले, थोड्या अडचणींमुळे केलं नाही.
निकाल लागला.
तर पहा आता इथे मुली आल्या होत्या, या आहेत साहेबांच्या विद्यार्थिनी, त्या आल्या होत्या त्यांना भेटायला, म्हणजे पेढे घेऊन. दहावीचा निकाल लागला ना तर त्यासाठी त्या आल्या होत्या. मग त्यांचं चहापाणी वगैरे सगळं झालं, त्यांनी गप्पा वगैरे मारल्या, त्यानंतर मुली गेल्या. मग आता आपण पापडाचं मडून मळून ठेवलेलं पीठ होतं ते आपल्याला मऊ करून घ्यायचं होतं. त्या गेल्यानंतर म्हटलं चला आता आपलं पापडाचं पीठ मऊ करून घेऊया. मस्त असं मऊ करून मी असं गोल राऊंडमध्ये त्यांना हे करून घेतलं, म्हणजे आपल्याला छोटे छोटे गोळे करून आता हे पापड आपल्याला लाटायला सोपे जातील. पहा सगळं पीठ असं मऊ करून ठेवलं एका डब्यात भरून हवा बंद. आणि दुपारी मस्त असा पाऊस. यंदा अवकाळी पावसाला लवकरच सुरुवात झाली आहे. उन्हाळा पण भरपूर कडक असल्यामुळं पाऊस पण लवकर आला आणि भरपूर येतोय पाऊस. तशी वातावरणात उष्णता भरपूर आहे, परंतु पाऊस आल्यावर जरा गार वातावरण होतं आणि मग छान वाटतं. सगळ्यात मस्त असा ऋतू म्हणजे पान पावसाळा. तर आता हा पहा दुसरा दिवस आहे आणि आज आपला आहे गुरुचरित्र पारायणाची समाप्ती. तर पाच योगायोगाने समाप्ती होती गुरुचरित्राची आणि आजच्या दिवशी पाहुणे पण आले, अगदी अचानक आलेले पाहुणे होते हे. त्याच्यामुळं मग गुरुचरित्र पारायण खूप छान पद्धतीने माझं पार पडलं. स्वयंपाक वगैरे सगळा करून झालेला होता आणि अचानक आलेल्या पाहुण्यांमुळं अतिशय आनंददायी वातावरण झालं होतं. तर ते आरती वगैरे सगळं आम्ही करून घेतली.
तर पहा, आज गुरुचरित्र पारायणाला मी काही पुरणपोळी केली नाही. मी चपाती, भाजी, वरण भात, बटाटा भाजी आणि रस अशी थाळी बनवली होती. पोथीला नैवेद्य वगैरे सगळं तर काही दाखवून घेतलं आणि त्यानंतर मग सगळेजण जेवले. तर पहा, जेवण झालं त्यानंतर मग भावाला यांनी टोपी पंचा दिलं, कारण जे गुरुचरित्र पारायणाचं म्हणजे आपण जी जोडी जेवू घालतो त्याला आपण टोपी पंचा आणि वटी कर भरावी लागते, ते आम्ही इथं दिलं. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.